ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटलांचे मोठे योगदान. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाबरोबरच पोलीस पाटलांचेही मोठे योगदान मिळालं आहे. आगामी येणाऱ्या बकरी ईद सण उत्सव यात्रेच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सत्तावीस गावातील पोलीस पाटलांनी गावातील शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी काम करावे, असे आवाहन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी केलं आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणूक आणि बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर तसेच आगामी बकरी ईद, आपत्ती व्यवस्थापन, यात्रा, उरूस, इतर सण उत्सव व आगामी येणाऱ्या निवडणुका यांच्या अनुषंगाने कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सत्तावीस गावातील पोलीस पाटील यांची बैठक कुरुंदवाड पोलीस ठाण्यात संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस म्हणाले, कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी व विविध गुन्ह्यांच्या तपासासाठी आपापल्या गावात सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करणं गरजेचं आहे. यासाठी पोलीस ठाण्याच्या वतीनं लागेल ते सहकार्य करण्याची ग्वाही दिली. याचबरोबर आगामी सण, यात्रा आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न करा असे आवाहन केलं. आगामी महापुराच्या पार्श्वभूमीवर विविध उपाययोजनांची माहिती घेऊन ती माहिती प्रशासनाला पुरवण्याचं आवाहन केलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, पोलीस कॉन्स्टेबल फारुख जमादार, अजितसिंह खोत, सिद्धगोंडा पाटील, स्वाती कुन्नुरे, दीपाली पाटील, अनुराधा जाधव, सचिन कांबळे, सुनीता पाटील, सुखदेव कोळी, वंदना दत्तवाडे, विरूपाक्ष राजमाने, मानसिंग भोसले, सुजाता कोळी, विवेक खोत, अमोल कोल्हे, सरपराज कोल्हापुरे, केरवा भोई, संदीप अप्पिने, शरद पवार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.